कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नागरिकांसाठी ते मध्ये सुरू होतं, पण आता पुन्हा त्यांनी ते लॉक लावून ठेवलं आणि मग नातेवाईकांना बाहेर बसवलं.
आताच सांगतो फोन करून. पण सिव्हिल हॉस्पिटलच्या अपग्रेडेशनचं उद्घाटन देखील, लोकार्पण सोहळा देखील चार किंवा पाच तारखेला.
अं, साहेब, छोटा प्रश्न.
सीएस ला फोन लावा ना.
अं, माजी आमदार आणि भाजप नेते Baal mane मातोश्रीला जाऊन भेटायला अशी बातमी सध्या वर्तमानपत्रात, सोशल मीडियामध्ये, आणि त्यांचा तुमच्याबरोबर ते उबाठाचे कॅन्डिडेट कदाचित असतील अशी चर्चा आहे. नेमकं यावर तुम्हाला काय वाटतं?
मला असं वाटतं की त्यांच्या या वैयक्तिक राजकीय प्रवासाबद्दल मला बोलण्याचा काही अधिकार नाही. त्यांना लोकशाहीमध्ये कोणालाही जाऊन भेटण्याचा अधिकार आहे, सणासुदीच्या नावानं जाऊन भेटण्याचा अधिकार आहे. काही त्यांच्या घरामध्ये फंक्शन आहे असं मला कळलं, त्या उद्देशानं ते देखील गेले असतील. डायरेक्ट ते मातोश्रीवर जर गेले असतील तर ते पक्षप्रवेशासाठीच गेले असतील असं म्हणणं कार्यकर्ता म्हणून मला पटत नाही. ते देखील माझे सहकारी आहेत, भाजपचं अतिशय चांगलं ते काम करतायत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्यांची भूमिका देखील समजून घेणं गरजेचं आहे. उद्या मी एका माझ्या वैयक्तिक कामासाठी एखाद्या कोणाला तरी भेटलो तर मी काय दुसऱ्या पक्षामध्ये जातो असं होत नाही. जसं तुम्ही अनेकांना भेटता, अनेक पक्षाच्या लोकांना भेटता, त्यांना प्रत्येकांना वाटतं की अलीमिया गाजी साहेब माझ्याच पक्षाचे आहेत, तसं कदाचित त्यांचं असेल, ते कुठेतरी भेटले असतील म्हणून ते त्या पक्षात चाललेत असं मी बाकीच्यांसारखं म्हणणार नाही. त्यांच्या काही कामानिमित्त ते भेटले भेटले असतील तर मला माहित नाही.
पण कदाचित थांबा, पुढे कंटिन्यू केला मी यासाठी.
हा सांगतो
तर कदाचित जर महाविकास आघाडीचे Baal mane उमेदवार असेल तर तुम्हाला काय वाटतं?
नाही, कोणाच्या विरोधात तरी कोणतरी उमेदवार असणारच आहे ना. आपण आतापासून कशाला म्हणजे डोक्याला ताप करून घ्यायचं,
तर काय वाटतं तुम्हाला असले उमेदवार तर
तर कशाला काय वाटायला पाहिजे ना. एक लक्षात ठेवा, ते भाजपचे नेते आहेत, भाजप विधानसभा क्षेत्राचे ते प्रमुख आहेत, त्याच्यामुळं मी त्यांच्यावर शंका घेणं हे उचित नाही. ते माझे सहकारी आहेत, माझे अतिशय परम मित्र जवळचे आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यावर बोलणं आणि त्यांच्या लोकशाहीच्या अधिकारावर बोलणं हे माझं कर्तव्य मी मानत नाही.
पाचव्यांदा विधानसभेत जाण्यासाठी उदय सामंत सज्ज आहेत?
पाचव्यांदा विधानसभेमध्ये जाण्यासाठी मला पाठवण्यासाठी तुम्ही सज्ज आहात का, हा प्रश्न
प्रश्न विचारता मला, मी उत्तर देणार.
आहे. ते नंतर भेटायचं.